5, 4, 3, 2, 1.
श्री शिवपुराण कथेत महिला चोरट्यांचा सुळसुळाट, महिला टोळीला अटक. जळगाव पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेच्या ठिकाणी पहिल्याच दिवशी महिला चोरट्यांनी हात सफाई केल्याचे चित्र पाहायला मिळाले. भाविक महिलांच्या सोन्याच्या पोत चोरी केल्याप्रकरणी मध्य प्रदेशातील एकूण 27 संशयित महिलांना स्थानिक गुन्हे शाखेकडून पकडून पोलीस स्टेशनला आणण्यात आले आहे. भाविकांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन मंगळवार दिनांक 5 डिसेंबर पासून कानळदा रोडवरील वडनगरी फाट्यावर करण्यात आले आहे. कथेचा लाभ 3 लाखांपेक्षा अधिक भाविक घेत आहेत. दरम्यान या कथेसाठी 1200 पेक्षा अधिक पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला असून सुरक्षाकामी व वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांची मोठी तारांबळ उडत आहे. पहिल्याच दिवशी चोरट्यांनी देखील कथेला उपस्थिती लावली असल्याचे दिसून आले आहे. काही संशयित महिलांनी भाविक महिलांच्या सोनसाखळ्या, मंगलपोत ओढून चोरल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. कथास्थळी एका महिलेची पर्स चोरीला गेली, मात्र त्यातील मोबाईल खाली पडल्याने तो एकाला सापडला. त्याने संपर्क साधून तो परत दिला आहे. दरम्यान ज्या भाविक महिलांच्या पोत चोरल्या गेल्या आहेत त्या तालुका पोलीस स्टेशनला आल्या असून पोलीस त्यांच्या तक्रारी लिहून घेत आहेत. 3 भाविक महिलांच्या 395 नुसार तक्रारी घेण्यात आल्या असून अजून काही महिला तक्रार देत आहेत. दरम्यान पोत चोरणाऱ्या एकूण 27 संशयित महिला असून त्या सर्व मध्य प्रदेशातील इंदोर, सेंधवा तसेच इतर गावातील असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त होत आहे. संबंधित संशयित महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या महिलांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नयन पाटील हे करीत आहे. श्री महापुराण कथेत महिला चोरांची टोळी सक्रिय झाले असून भाविकांनी येताना सोन्यासह मौल्यवान वस्तू घालू नये आणि सोबत मोजकेच पैसे ठेवावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी केले आहे. दरम्यान तालुका पोलीस स्टेशनला महिला भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.